बातमी आहे धैर्यशील मोहिते पाटलांसंदर्भात. अखेर धैर्यशील मोहिते पाटलांचा पक्षप्रवेश ठरलाय. आंबेडकर जयंतीला ते पवारांसोबत जाणार असल्याची माहिती समोर येते. धैर्यशील मोहिते पाटलांचा पक्षप्रवेश ठरला. आंबेडकर जयंतीला मोहिते पाटील हातात तुतारी घेणार आहेत.
माढ्यामधील उमेदवारीचा तिढा सोडवणारे आणि राष्ट्रवादीत लवकरच जाणारे धैर्यशील मोहिते पाटील आपल्यासोबत आहेत. भैयासाहेब, आज आपला वाढदिवस आहे. सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज काय वाढदिवसाचं नेमकं वैशिष्ट्य, कार्यकर्त्यांचं प्रेम बघायला मिळतं?
नेहमीप्रमाणे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उत्साह आहे आणि यावर्षी जास्त जल्लोष भरलेला आहे, त्यांच्यात जोश आहे.
आज वाढदिवसाची सुरुवात खरं तर आपण शेतकऱ्यांच्या बांधावरनं केली आहे. तालुक्यात नुकसान झालंय, पाहणी करायला गेलेला होता, काय दुःख वेदना बघायला मिळाली?
काल रात्री आमच्या तालुक्यामध्ये काही भागात गारपीट झाली, नातेपुते, मांडवे आणि दहिगाव परिसरामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या डाळिंबाच्या बागा म्हणजे अगदी जमीनदोस्त झालीत. हातात आलेली पिकं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाली, केळीच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि लाईट्स मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. डीपी पडलेले आहेत आणि लाईन सगळ्या पडलेल्या आहेत आणि मेन म्हणजे पाणी कमी आहे, पाण्याची टंचाई आहे, लाईटही नाही. सकाळी मी तहसीलदार आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना बोललो की लवकरात लवकर कारवाई केली तर जनावरांचा पाण्याचा पिण्याचा प्रश्न सुटेल. घरांचं नुकसान झाले, त्यांचे पंचनामे झाले पाहिजेत. अख्खी गोटेचे गोटे उन्मळून पडलेत.
खरं दुष्काळाची परिस्थिती आहे, त्यातच उद्या आता राजकारणासाठी आणि माढ्यासाठी एक गेम चेंजर दिवस असणार आहे. काय उद्या दिवसाचं नियोजन आहे? स्नेहभोजनासाठी मोठे नेते मंडळी येतात.
उद्या पवार साहेब, सुशीलकुमार शिंदे साहेब येत आहेत. तिघही एकामेकाचे सहकारी आहेत. त्यांचे वेगळे ऋणानुबंध आहेत. गप्पा गोष्टी होतील उद्या त्यांच्या सगळ्यांच्या.
काय पुढची दिशा असणार आहे प्रवेश झाल्यानंतर?
तर दिसून येईल ते तुम्हाला उद्या संध्याकाळपासून.
अकलूज येथून संकेत कुलकर्णी, जय महाराष्ट्र.